Uddhav Thackeray हे 2 दिवस पुणे दौऱ्यावर आहेत. शनिवारी उद्धव पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. उद्धव यांच्या स्वागताची कार्यकर्त्यांकडून आता तयारी केली जाते. Uddhav Thackeray 2 दिवसीय पुणे दौऱ्यावर आहेत. यामध्ये आता या ठिकाणी मार्गदर्शन ते करणार आहेत. उद्धव यांच्या स्वागतासाठी आता कार्यकर्त्यांकडून तयारी केली जाते. आपले प्रतिनिधी महेंद्र आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, Uddhav Thackeray 2 दिवसीय पुणे दौऱ्यावर आहेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, सर्वच राजकीय पक्षांचे नेते आहेत आणि त्यांचे पक्षप्रमुख आहेत ते जे आपले जे दौरे आहेत ते चालू ठेवलेत. राज ठाकरे हे आता सोलापूर दौऱ्यावर जाणार आहेत 3-4 तारखेला आणि आज Uddhav Thackeray आणि उद्या 2 दिवस उद्धव ठाकरेंचा पुणे दौरा असणार आहे. पुणे दौऱ्यात मावळ येथील शिवसेनेकडून Uddhav Thackeray यांचं रावेत येथे जंगी स्वागत असणार आहे. तर उद्या गणेश कला क्रीडा रंगमंदिरात पुणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा शिवसंकल्प मेळावा आहे तो पार पडणार आहे. त्यात Uddhav Thackeray तेथील कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत 3 ऑगस्टला पुण्यात पदाधिकाऱ्यांचं एक शिबिर पण आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात पदाधिकाऱ्यांना Uddhav Thackeray मार्गदर्शन करतील. त्याचबरोबर पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रातील जे पदाधिकारी आहेत ते या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत आणि आगामी विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray गटाकडून ह्या शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. मात्र या बैठकीत किंवा शिबिरात Uddhav Thackeray कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार आणि या सगळ्या घडामोडींचं जे आहे ते जाणून घेणार आहेत. नीलम.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.